नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवेत. मी छाया तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूप छान असा होणार आहे, कारण आज हळदीचे डेकोरेशन, हळदीचा डान्स, हळदीचे फोटो, हळदीचे नवरदेवाला आंघोळ कशी घालतात, आमच्याकडे कशी पद्धत आहे, तुम्हाला हे पूर्ण मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. आमच्याकडच्या कशा पद्धतीने आम्ही रसम करतो, कशा पद्धतीने जातं सजवतो हे पूर्ण मी व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. आणि जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपली सुरुवात झालेलीच आहे. तर आज आहे माझ्या ननंदबाईची इथे हळदी, ननंदबाईच्या मुलाचा हळदीचा कार्यक्रम. काय ना भाजी निसताने मग काय होय, काम बी करते म्हणून दिसत ना.
द्या आपली फोटो काढून.
चला करू ना, हे झाल्यावर मग आपण तेच करू.
मम्मी कोण नाही आली इकडे?
आता मला यायला थोडा उशीरच झाला, कारण गाडी नव्हती घरी, बस नाही यायचं तर बस पण सध्या काही येत नाही. मी आजच आलेली होते, त्या तोपर्यंत त्यानं स्वयंपाकाची वगैरे तयारी केली. नंतर ही तयारी राहिली होती. नंतर मी आल्याच्या नंतर सगळ्यांनी मिळून आम्ही असं छान असं जातं सजवलं. जातं सजवल्याच्या नंतर इथे हळकुंडाचं ताट आहे, ते ताट सजवत होतो आम्ही छान मस्त असे. इकडे आमच्याकडे पद्धत असे असे बँडवाल्याला बोलवतो आणि बँडवाले मग मस्त वाजवतात. खूप छान वाटतं. लग्न घर म्हणलं की खूप छान असं सुंदर वातावरण असतं, अगदी मन प्रसन्न करणारं. आणि खूप सारी घाई गडबड धावपळ असते आणि एका दिवशी सगळं करायचं असतं. हळदीचा दिवस पूर्ण नुसतं आवरीसावरीतच जातो. तरी तर जातं सजवतं. पलीकडंच मामा आणि ते सगळेजण हळदीचा मांडव बनवतात. आमच्या इकडे हळदीचा मांडव जांभळीच्या झाडाचा आणि याचा एरंडचा बनवतात. कोणी केळीचे खांब पण लावतं. बरेच असे वेगवेगळ्या पद्धती असतात. तर त्याचबरोबर आम्ही मस्त हळदीचा मांडव ते करत होते. आम्ही बायकांनी ते छान जातं सजवलं. जातं सजवल्याच्या नंतर हळकुंडाचं ताट बी खूप छान सजवत होतो. पूर्ण तयारी झाली होती आणि फक्त स्वास्तिक राहिली होती. कोणी म्हटलं स्वास्तिक काढा, कोणी म्हणले नका काढू. अशा हे म्हणे ते करा, ते म्हणे ते करा. हे किती जणाचे किती डोके असतात, खूप सारे सांगायला असतात, कोणी नावं ठेवायला असतं. एक नमुना नसतो, असे कितीतरी प्रकारचे नमुने असतात लग्न घरी. तर छान अशी सजावट झालेली आहे, पाहू शकता. पूर्ण मी दाखवते तुम्हाला.
मस्त सजावट झाली आणि खूप छान वाटत होतं. तरी पण बरंच काही करायचं होतं, पण जागा कमी होती, कारण डी जे पण येणार होता. डी जे आल्याच्या नंतर खूप दांगडू होतो, धिंगाणा होतो. त्यामुळे त्या म्हणे की जरा तुम्ही आवर आवर आवाऱ्यातच घ्या, आवरून घ्या पटपट, सगळ्याची गडबड चालू होती. आणि त्याचबरोबर मस्त आज मेजवानी आहे, लग्नघर म्हणलं की काहीतरी खायला पाहिजेच. आणि मस्त इकडे बट्ट्याचा प्रोग्राम चालू होता आणि आम्ही बायकांनी सजावट केली आणि इकडे पूर्ण मंडळी असे स्वयंपाक करत होती. म्हणलं तुम्ही भांडे तुंबा, आम्ही परत आवरून घेऊ. आमचं जर आवरलं तर आम्ही तुम्हाला करू लागलो. ते तोपर्यंत थांबून दे म्हणले. त्यानंतर इकडे हळदी कुंकू चालू आहे, हळदी कुंकू देतं. सगळं झाल्याच्या नंतर इथे पाहू शकता छान मस्त अशी हळदीचा मांडवाची थोडीफार सजावट केलेली आहे, जास्त काही केलेली नाही, कारण फोटोवाल्याने त्यांचा हळदीचा मांडव आणायचा होता पण त्यांनी काही आणलाच नाही, तर मग थोडीफारच तयारी केली होती.
बसून घ्या का, बसून लावा ना.
आता सुरू झालं हळद लावायचा कार्यक्रम. सगळ्यात आधी इथे हळदी कुंकू दिलं. हळदी कुंकू दिल्याच्या नंतर छान असा फोटोशूट चालू झाला. बऱ्याच जणीचे हळ वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या वेगवेगळेचे नावं असतात हळदीचे, ज्या ज्याचे नावाने हळद निघली ते ते आधी हळद लावून घेतात. कोणी मामी, आत्या, मावशी, आमच्याकडे अशीच पद्धत आहे. आता ही आहे नवरदेवाची आत्या. नवरदेवाच्या आत्यानं पण नवरदेवाला हळद लावून घेतली हातापायाला. नवरदेवाची आत्या म्हणल्यावर थोडंफार. आणि नवरदेव हसत होता, तो म्हणला सारखी सारखी हळद लावता, इथं लावता तिथं, त्या पा कसा कात होतो, इथं हात लावा तिथं हात लावा, म्हणजे कळत नाही ना कसा फोटो काढावा कसा नाही. फोटोवाले पण खूप परेशान करतात. आणि डीजेचा आवाज इतका होता, डीजेच्या आवाजानं आम्हाला काहीच सुधरत नव्हतं. ही आहे नवरदेवाची दुसरी मामी. मामीनं पण छान हळद लावली, कुंकू लावलं आणि नंतर हळद लावून फोटोशूट केले. फोटोशूट झाले की लगेचच आम्ही डी जे चालू होत होत होता, त्यामुळेच म्हटलं देऊक आणून घ्यावं. हे पाहू शकता असं देऊक आणतात. नवरदेवाची चुलता आणि चुलती देऊक आणत आहे आणि त्यांची गाठ मस्त मारली. आणि त्यानंतर इथे नवरदेवाला पहिल्याने हळदी फोटोशूटसाठी कपड्यावरच हळदी लावली होती. तर मग सगळे म्हणले की नवरदेव पिवळा दिसला पाहिजे, छान नवरदेव वाटला पाहिजे. मग नवरदेवाचे पूर्ण कपडे काढून घेऊन सगळ्याने हळद लावली.
आता एकेकाची एक एक शिक्कल निघते वेगवेगळ्या प्रकारची, तर कोणाला नाही म्हणताच येत नाही. नाही म्हणलं की खूप भांडणं होतात, त्यापेक्षा चला बरं असं तर असं, तसं तर तसं. खूप धिंगाणा मस्ती असते. आणि इकडे छान अशी हळदी सगळ्या अंगाला नवरदेव असा पिवळा केला. आणि इकडे इतका डीजेचा आवाज होता, अरे बाप, कोणी कोणाला आवाज देत नव्हतं तर काहीच कळत नव्हतं. आणि मी डीजेचा आवाज कमी केलेला आहे, म्हणजेच कारण डीजेचा जर आवाज गाणी असली तर व्हिडिओला कॉपीराईट येतं, त्यामुळे डीजेचा आवाज मी पूर्ण कवर करून माझा आवाज हाऊस ओव्हर केलेली आहे. आणि ते पहा हळदीच्या सारा धिंगाणा चालू आहे, एकमेकाला हळद लावतात, कोणी हळद खेळत आहे. त्यामुळे नवरदेवाला सोडून दिली आणि सगळ्यांनी. आणि ह्या म्हणत होत्या आजच्या दिवसच आहे, परत दुसऱ्या दिवस येणार नाही, असा दिवस परत येत नाही, परत परत येत नाही. आणि नवरदेवाने पण आम्हाला हळद लावली. नवरदेव म्हटला की का बाबा मला तर तुम्ही लावता तर मी पण तुम्हाला लावतो. तर मग हळद लावली सगळ्यांनी. त्यानंतर चालूच असतं अशा पद्धतीने. आणि नवरदेवाच्या आंघोळीची तयारी केलेली आहे, वारले मांडले आणि नवरदेव उभा राहिलेला आहे. अशा पाच तांबे घेऊन पाच तांब्याला असा दोरा गुंडाळून घंगाळ छान इकडे पाट इकडे पण सजवलेला आहे. आणि त्यानंतर छान अशी आंघोळ झाली. आंघोळी झाली आणि छत्रीवरती पाणी टाकून असं फोटोशूट केलं त्यांनी. आणि वारल्याची काही तुम्हाला दाखवू शकले नाही कारण खूप गर्दा होता, गर्दा असल्यामुळे काहीच कळलं नाही. त्यानंतर मस्त असं तेल पाडून घेतलं. आमच्याकडे तेल पाडतात, आता मला काही ते शब्द येत नाही, बऱ्याच जणीला येतात, कोणाकोणाला येत नाही, कोणाकोणाला येतात, कारण मला येतच नाही. आणि डीजेच्या आवाजामुळे काहीच कळायला नाही काय म्हटल्या काय नाही, कोणाची कोणाला मेळ नव्हता आणि कोणाची कोणाला ताळ नव्हता. छान इकडे तेल पाडून घेतलेलं आहे, पाहू शकता. तेल पाडल्याच्या नंतर खूप धिंगामस्ती झाली. नवरदेवाची आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर परत आंघोळ झाल्याच्या नंतर असं तेल पाडतात नवरदेवाच्या डोक्यावर टाकतात, मग नवरदेवाने ते दिवा पाहू नाही म्हणून तोंड झाकून घेतात. त्यानंतर खूप धिंगामस्ती झाली. आणि पाहू शकता आता आमचे ननंदबाई आणि नंदाई हे डान्स करत होते. खूप छान वाटलं, असं मस्त प्रसन्न वाटतं काहीतरी घरी कार्यक्रम असल्याच्या नंतर. आणि नवरदेव पण खूप छान डान्स केला. कसा वाटला हळदीचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि असा सपोर्ट राहू द्या. खूप खूप धन्यवाद. भेटू पुन्हा अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त खा आणि एन्जॉय करत राहा. Bye bye.